राम सीता, ए राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता.
नर्मदे हर. बघा नर्मदा मैयाचं हे दृश्य. हा, आणि हे जे समोर दिसतंय ना झाड, तिथं आहेत मौनी बाबाचा आश्रम येतो. ते महाराष्ट्रातले आहेत बरं का मौनी बाबा. आता महाराष्ट्राला साधू परंपरा नव्हती, पण आता नर्मदाच्या परिक्रमेला येऊन महाराष्ट्रात पण बरेचसे साधू संत आता झालेत. आता नर्मदेत जवळजवळ दीडशे दोनशे साधू महाराष्ट्रातले आहेत. नर्मदे हा. तिकडे एक कुटी आहे पांढरी, त्यांचीच ही. इकडे त्यांनी ताराचं सगळं कंपाऊंड बिंपाऊंड लावून मौनी बाबांनी हा समोरचा आश्रम तयार केलेला आहे. ते काही कोणाशी बोलत नाही वाटतं, पण महाराष्ट्राला साधू परंपरा नाही, संतांची परंपरा आहे. आणि साधू परंपरा ही उत्तर भारतातली, पण ह्या नर्मदा परिक्रमेमुळं महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्रातले आता खूप साधू तयार व्हायला लागले. तर इकडचे लोक म्हणतात महाराष्ट्रामध्ये एवढे साधू कुठून आले काय माहिती अचानकच. नंतर कळालं का ते ज्यांनी परिक्रमा केल्या त्यातले बरेचसे जण इथंच थांबले कोणी, आणि त्यांनी आपले आपले आश्रम चालू केलेत. खूप ठिकाणी आहेत, म्हणजे जवळजवळ. नर्मदे हा. आता आम्ही इकडे मौनी बाबा आश्रम आहे, तिथं वडाचं झाड बघा, हे बारा वर्षापूर्वी लावलेलं झाड बघितलं का? बारा वर्ष झाले या झाडाला. नर्मदे हर. आज काय झालं, सकाळीच लय चालल्यामुळं आता काय खरं नाही, पाय दुखायला लागले. बस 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 बस. नर्मदे हर. आणि पेरूची बाग आहे इकडे खाली. हो, इथे बसलो होतो. जय हो भोलेनाथ की. आहा, एक तप झालाय. नर्मदे.